तिरंगा न्यूज, सत्य जनतेसमोर.
नांदगाव शहरातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सदर प्रकरणात दोन नराधमांना अटक. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील एका अल्पवयीन मुलीच्या ओळखीचा गैरफायदा घेऊन आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार या 22 वर्षीय नराधमाने आपला मित्र मुशरफ खान गुलशर खान पठाण वय वर्ष 22 याला सोबत घेऊन आम्हाला तुझ्याशी काही बोलायचे आहे असे सांगून घरी बोलावले असता यातील आरोपी मुशरफ खान गुलशर खान पठाण याने घरात बोलावल्यानंतर दरवाजा लावला आणि आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार याने बळजबरी तिचा विनयभंग केला. पीडित अल्पवयीन मुलीने त्याला विरोध करून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, परंतु दुसऱ्या आरोपीने तिला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर तिने आरडाओरडा केल्यानंतर घराच्या बाहेर पळून आली. त्यावेळी परिसरातील महिला जमा होऊन त्यांनी या पीडित अल्पवयीन मुलीची सुटका केली. सदर प्रकरण पीडित अल्पवयीन मुलीने तिच्या मोठ्या बहिणीला सांगितले असता त्यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून गुन्हा रजिस्टर नंबर 78/2024 भादवी कलम 354 बाल कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम जायभावे यांच्या आदेशानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन हे पुढील तपास करीत आहे. नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, सह पोलीस शिपाई भास्कर पवार, प्रवीण मोरे, अनिल जाधव यांनी मालेगाव न्यायालयात हजर केले आहे. Bureau report, Tiranga news, Nandgaon.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.